लक्की बाजारमध्ये आलेलो आहोत बघा आम्ही.
मला हे पाहिजे, मला लय आवडतं.
आंबा प्रिया इथं आंबा भडंग आहे बघ.
हम्म? का चक्क पाय
ए हे धर
आता ती चिक्की घेतली ना एक, ती आणि कशाला घेतली?
घेतली.
ही घेतल्या मी, ही घेतल्या.
बरं बरं, शेंगदाणा घेतलं. फुटाणे वटाणे.
हा आला म्हणजे वाटते.
हे गिट्सच आहे का ग गुलाबजाम?
ए घरात एक गुलाबजामुनचं पाकिट पडले, शांत बस. ते करायचं तपास नाही, इथनंच नेलेलं आहे ते.
ढोकळा, तांदळाचं पीठ,
इकडं काय नाही.
बिस्किट, बादशाह मसाला.
ते कसं पाकिट वरती करते.
बघा इकडं आवळा कंठी आहे,
मला मखाना घ्यायचा,
आवळा कंठी. हे बेदाणे,
मखाना दिसला
बेदाणे, खारा पिस्ता पिस्ता पिस्ता
नाही. इथंच होतं मखाना मागच्या वेळी.
इकडं मिक्स आहे ड्रायफ्रूट. इकडं बदाम. इथं आहे ते अंजीर वाळवलेलं आहे. हे मगज बी. आणि काय बरं हे चारोळे, नाव पण लक्षात येत नाही काय सांगायचं. हे सोललेलं आहे बघा, आणि हे बी सकट आहे, ते सोललेलं आहे. खडी साखर, हे काय सब्जा का काय कालोजी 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 सब्जासारखं. बघा गुळ बघून तोंडाला पाणी सुटलं काय. हे काय डिंक काय, मी एक काहीतरी म्हणायची. तर जिरं आहे, हळद, इकडं गरम मसाला.
खोबरं प्रिया, खोबरं घ्यायचे काय?
खोबरं आहे का बहुतेक, पण तरी घेते.
राळ्याचं तांदूळ, रामबंधू चकली मसाला, हळकुंड, तमालपत्र, जिरं. इकडं भाज्या आहेत बघा. अगं तोंडली, तोंड आल्यावर खात्यात तोंडली. स्वीट कॉर्न, हे मिक्स भाज्या तयार. मिरची, लसूण, चिवड्याचे पोहे. या इंद्रायणी तांदूळ आहेत ना ग?
तेच बघते ना.
तांदूळ कुठे आहेत?
मम्मी डाळी घे, ते मोबाईल बंद.